नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये आवकही चांगल्या प्रमाणात आहे आणि कांदा बाजार भावही चांगला बे मिळालेला आहे. चला तर बघूया बाजार समिती मुंबई कांदा उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला आवक आहे एकोणावीस हजार आठशे सव्वीस क्विंटलची मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे. तर आवक चांगल्या प्रमाणात असून मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे वाशी मार्केटमध्ये, चला तर बघूया. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे चौदाशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा दोन हजार रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.